काय सांगाल सर, महाराष्ट्र नाभिक साहित्य कला दर्पणतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र नाभिक साहित्य कलादर्पण संघ हा महाराष्ट्र लेवलचा असून महाराष्ट्रस्तरीय कार्यक्रम, महाराष्ट्रस्तरीय संघ असून हा अनेक वर्षापासून नाभिक समाजामध्ये समाजाच्या परिवर्तनशील क्रांतिकारी चळवळीचा साक्षीदार आहे. अनेक याआधी 3 साहित्य संमेलन होऊन गेलेले आहे. पहिलं अमरावतीमध्ये झालं, दुसरं शेगावमध्ये झालं आणि तिसरं साहित्य संमेलन घेण्याचा मान आपल्याला जळगाव येथे मिळालेला आहे. आणि तृतीय साहित्य संमेलन असताना या साहित्य नगरीला आपण नाव आपल्या इथले कवयित्री आदरणीय कैलासवासी आदरणीय कवयित्री सौ बहिणाबाई चौधरी साहित्य नगरी या नावाने ते होत आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो आहे. या साहित्य संमेलनामध्ये अनेक नामवंत साहित्यिक, नामवंत विचारवंत उपस्थित राहणार असून याचं आयोजन साईलीला हॉल, पाचोरा रोड येथे करण्यात आलेलं आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आहेत?
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सयाजीराव झुंजार, उद्घाटक प्रमुख पाहुणे म्हणून श्री चटपल्ली साहेब, गदग युनिव्हर्सिटी कर्नाटका विद्यापीठ यांचे माजी व्हाईस चान्सलर श्री सयाजीराव झुंजार, श्री कल्याणरावजी दळे आणि अनेक मान्यवर आपल्या इथं उपस्थित राहतील. त्याच दत्ताजी अनारसे, त्यानंतर अनेक समाजातील नामवंत मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करतील.
या परिसंवादामध्ये नेमके कुठल्या विषयावर जास्त चर्चा होणार आहे?
या परिसंवादामध्ये विषय हा आहे की समाजातील पुढील बदल कसा होईल आणि समाजाची दिशा काय राहील या विषयावर प्रमुख नेते मान्यवर याच्यावर चर्चा करतील. मुख्य म्हणजे यामध्ये अजून एक परिसंवाद आहे, तो म्हणजे महिलांचा परिसंवाद. आणि या महिलांच्या परिसंवादामध्ये महिलांचा परिसंवाद घेण्यामागे की महिलांचे सबलीकरण आणि महिलांना एक दिशा देण्याचं कार्य यामधून केले जाते. यामध्ये या परिसंवादाचा विषय राहील महिला सबलीकरणाची पुढील दिशा. हा अत्यंत महत्त्वाचा विषय असून आणि हे अत्यंत अशा इतर खालच्या घटकातील लोकांना हा दिशा देणारा हा परिसंवाद असेल.
सर, काय सांगाल, महाराष्ट्र नाभिक साहित्य कला दर्पणतर्फे परिसंवादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. नेमकं हे कार्यक्रम कसा होणार आहे, त्याची रूपरेषा कशी आणि याला उपस्थिती कशी लाभणार आहे?
मी सर्वप्रथम साहित्य कला दर्पणचं मी स्वागत करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी आयोजनाची संधी दिली आणि त्या आयोजनाची संधी दिली त्याला आम्ही कुठलीही कमतरता न ठेवता आम्ही कार्यक्रमाचं अगदी सूक्ष्म नियोजन करून त्या कार्यक्रमाला चांगली दिशा देण्याचं काम हा जळगाव जिल्हा करणार आहे. जवळजवळ 400-450 लोकांची संख्या त्या ठिकाणी असणार आहे. 150 ते 200 साहित्यिक राज्यभरातून त्या ठिकाणी येणार आहेत आणि अतिशय खानदेश भोजनाची त्यांना मेजवानी असणार आहे आणि त्यांचं स्वागतासाठी आम्ही हा जळगाव जिल्हा तत्पर आहोत.
सर, याच्यामध्ये जवळपास किती लोक उपस्थित लाभणार आहे?
500च्या जवळपास ही संख्या असणार आहे. आणि हा जो विषय आहे हा थोडा हटके आहे. या ठिकाणी बुद्धिजीवी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले लोकांचा सहभाग या ठिकाणी असणार आहे. जो समाजापासून जो वर्कर लांब असतो त्या मंडळीसाठी हा कार्यक्रम असणार आहे. ती लोकं या ठिकाणी येणार आहेत आणि दोघांचा ताळमेळ साधून हा मध्यमार्ग म्हणजे हे साहित्यिक कलादर्पण संघ.
याला काही शुल्क आकारलेलं आहे आपण?
नाही, शुल्क वगैरे काहीच नाही.